नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज मी घेऊन आलो तुमच्यासाठी एकदम सुंदर आणि सुंदर असणारी पैठणी. तर बघूया, ही सुंदर असणारी सिंगल मुनियाची साडी आहे, टिश्यू मिक्स मध्ये असलेली साडी आहे. तर लाईट वेट, एकदम सॉफ्ट आणि एकदम रिच लुक मध्ये असलेली साडी आहे. आणि आतली जी डिझाईन जे आहे, बेस जे आहे, तर तो आपला गोल्डन जरी आहे, पण साडीची जी विविंग केली ना, तर ती आपली पर्पल कलर, जसं आपला ट्रेडिशनल पैठणीचा कलर असतो ना, तसं त्या कलर मध्ये विविंग केलेली आहे. ही सुंदर असते ही टिश्यू मध्ये असलेली साडी, टिश्यू प्लस रेशम अशी दोन्ही साडी मिक्स मध्ये केलेली साडी आहे. सिंगल मुन्याची साडी, लाईट वेट, एकदम सॉफ्ट सिल्क फॅब्रिक मध्ये. तर याच्यावरती अमेरिकन पॅरेट आपण ज्याला म्हणतो तसं अमेरिकन पॅरेट दिलेला आहे. एकदम लाईट वेट, एकदम सुंदर, एकदम रिच लुक दिसतो ही साडी आहे. त्याच्यामध्ये हा सुंदर असणारा पीच कलर आणि त्याला रामा कलर कॉम्बिनेशन असलेले बॉर्डर आहे. जर ज्याला कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता, हा रोज गोल्ड पिंक कलर ज्याला म्हणतो तसा हा रोज गोल्ड पिंक कलर आहे आणि सुंदर असणार हे colour combination Rama colour combination आहे. आणि याच्यावरती सुंदर असणार ही डिझाईन दिलेली आहे, मुन्याचे लोटस प्लस पिकॉकची डिझाईन दिलेली आहे. लाईट वेट, एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये. त्यानंतर हा ऑफ व्हाईट कलर, गोल्डन असणार ही डिझाईन बघा. आता हे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. बेस जो आहे बॉर्डरचा तो गोल्डन बेस आहे आणि आतली जी डिझाईन आहे ती पूर्ण टिश्यू मिक्स मध्ये दिलेली आहे. आणि याच्यावरती सुंदर असणारा हा पदर आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे सेल्फ असणारा हा ब्लाउज पीस, एकदम लाईट वेट, एकदम सिल्क आणि सगळं ब्राईड कलेक्शन मध्ये. जे नवरीचं जे कलेक्शन असतं, सो आपण नवरीचं कलेक्शन दाखवते. त्यानंतर ज्याला ऑफ व्हाईट कलर मध्ये डिफरंट डिझाईन पाहिजे असेल, डिफरंट बुट्टी पाहिजे असेल तर हे अमेरिकन पॅरेट बघा आणि सुंदर असतं ही डिझाईन सिंगल मुन्यामध्ये. हे पण रोज गोल्ड पिंक जरी ज्याला म्हणतो तसं रोज गोल्ड पिंक जरी मध्ये बॉर्डर दिलेली आहे. सुंदर असतं ही डिझाईन साडीची. तर तुम्ही हे आपल्या इतर ब्रांचेसला पण व्हिजिट करू शकता, ठाणे, दादर, वाशी, कल्याण, पुणा आणि मेन ब्रांचला पण तुम्ही व्हिजिट करू शकता येवलेला. तर हा एक कलर बघा, सुंदर असतो, हा रोज पिंक कलर आहे आणि बॉर्डर जे आपली जशी रेग्युलर मुन्याची बॉर्डर असते तशी मुन्याची बॉर्डर आहे आणि आतली जी डिझाईन आहे ते पूर्ण टिश्यू बेस मिक्स मध्ये दिलेले आहे. सुंदर असणारा पदर, पिस्ता कलर, आजकाल खूप ट्रेंडला चालणारा हा कलर आहे. तर तुम्ही आपल्या शिवशाही पैठणीच्या पेजला जाणार तर तुम्ही ह्या कलरची पेजला जाऊन तुम्ही हा कलर बघा, खूप सध्या आजकाल खूप ट्रेंडला चालू आहे हा कलर. टिश्यू मध्ये एकदम डिफरंट आणि एकदम युनिक असणार हा कलर. आणि तुम्ही आतली बुट्टी जी आहे बुट्टी बघू शकता, एकदम रेशमची बुट्टी दिली, ती पण वाईन कलरची बुट्टी दिली आहे. सुंदर असणारा हा कलर आहे.
त्यानंतर हा येलो कलर जो हळदीसाठी चालणारा येलो कलर असतो, तर हा पण एक एकदम सुंदर आणि एकदम डिफरंट असणारा टिश्यू मध्ये असणारा हा कलर आहे. आणि याची बुट्टी पण एकदम युनिक आहे बघा. काही काहींना कोयरी बुट्टी, काहींना डॉलर बुट्टी आहे आणि याची जी बुट्टी आहे ही पण एकदम डिफरंट आणि एकदम युनिक. आणि याचा पदर पण एकदम सुंदर दिलेला, पिकॉकचा पदर दिलेला एकदम भरलेला. आणि हा शेवटचा ऑफ व्हाईट कलर आणि हा डबल मुन्यामध्ये, मी तुम्हाला सिंगल मुन्या दाखवला, ट्रिपल मुन्या दाखवला आणि हा शेवटचा कलर डबल मुन्यामध्ये बघा. आपण ऑफ व्हाईट मध्ये आणि याची बुट्टी बघा किती क्लास दिलेली आहे. मोराची बुट्टी दिलेली, जी आपली मीनाकारी बुट्टी आपण ज्याला म्हणतो तशी मीनाकारी बुट्टी दिलेली आणि याच्यावरती पण पदर पॅरेटच दिलेला आहे, अमेरिकन पॅरेट. आणि सुंदर असणारी ही डबल मुन्याची साडी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या ऑल ब्रांचला व्हिजिट करा. धन्यवाद.